नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या SD किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत साखर आंबा. बनवायला एकदम सोपा आहे आणि वर्षभर टिकणारा असा हा साखर आंबा आज बघणार आहोत. तर ह्याच्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे. इथं मी 6 कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. एकदम कठीण अशा बघून घ्यायच्या आणि पूर्ण हिरव्या अशा घ्यायच्या. स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या त्या. कठीण बघून घ्या शक्यतो. आतून पिवळा झालेला आंबे घेऊ नका, कच्चे असणारेच घ्यायचे आणि ते स्वच्छ धुवायचे, कापडाने पुसून कोरडे करायचे. त्यानंतर त्याची साल काढून घ्यायची व्यवस्थित सगळ्या आंब्यांची अशा पद्धतीने. शक्यतो हिरवेच आंबे घ्यायचे, थोडेसे येलो झालेले आंबे अजिबात घेऊ नका. ह्या अशा पद्धतीने मी साले काढून घेतलेले आहेत आंब्याच्या. त्यानंतर मी हे खिसून नाही घेणार, ह्याच्या मोठे मोठे काप करणार आहे. खिसणीच्या साहाय्याने ह्याचे मी मोठे काप करून घेणार आहे. अशा पद्धतीने मोठे काप करून घ्यायचे. ह्या साईडनं असे मोठे काप करून घ्या. असे काप केलेले आहेत मी आणि ते एक बाउलभर झालेले आहेत. जेवढे काप घेतलेले झालेले आहेत बाउलभर तेवढीच आपल्याला साखर घ्यायची. हे त्याचं प्रमाण आहे. जेवढं काप आहेत तेवढीच साखर घ्यायची. म्हणजे एक बाउल झालेले आहेत ते काप, तेवढीच मी बाउल भरून साखर घेतलेली आहे. ते काप मी एका पातेल्यात काढते आणि त्याच्यावर मग ती साखर टाकून घेते. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. जेवढे काप आपण केलेले होते ते एक बाउलभर झाले आहेत, मग तेवढीच बाउलभर साखर घ्यायची. एवढं त्याचं प्रमाण आहे साखरेचं. आणि व्यवस्थित साखर त्या कापामध्ये मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीने. सगळीकडनं व्यवस्थित हलवून घ्यायचं.
आणि त्याच्यानंतर झाकण ठेवून हे तसंच ठेवून द्यायचं. साधारण एक 6 ते 7 तास हे असंच झाकून ठेवायचं आणि साखरेमुळं त्याला पाणी सुटतं. अशा पद्धतीने हे 6 तास झालेले आहेत. हे पूर्ण साखर वितळलेली आहे. असं तयार झालं आहे हे मिश्रण. त्यानंतर मग हे मिश्रण गॅसवर ठेवायचं. गॅस एकदम बारीक ठेवायचा. आणि शिजू द्यायचं त्याला. थोडंसं हलवून घ्यायचं आधी आणि मंद आचेवरच हे मिश्रण शिजून द्यायचं. साधारण एक पाऊण तास लागतो. अजून हे पातळच आहे मिश्रण. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. एक अर्धा पाऊण तासाने तुम्हाला मी दाखवते. अधूनमधून त्याला जरा हलवत राहायचं, खाली म्हणजे लागत नाही. हे मिश्रण आपल्याला जास्त घट्ट पण नाही होऊन द्यायचं आणि तारसुद्धा होऊन द्यायची नाही त्याची पाकाची. त्याच्यात वेलची पूड टाकून घ्यायची. परत व्यवस्थित हलवून घ्यायचं. थोडंसं आता घट्ट व्हायला लागलं आहे. एकदम तार पण पाकाची होऊन द्यायची नाही. थोडासा कलर ब्राऊन होत आला आहे ह्याचा. आता हे शिजत आलेलं आहे. एक 5 मिनटं शिजून देऊन नंतर मग गॅस बंद करायचा.
पूर्ण पाणी आटवून द्यायचं नाही. अशा पद्धतीने आपलं हे साखर आंबा तयार झालेला आहे. थोडासा ब्राऊन कलर येऊन द्यायचा आणि हा पूर्ण थंड झाल्यावर त्याच्यावर झाकण नाही ठेवायचं, जाळी ठेवून द्यायची. झाकणाचं पाणी आत पडेल, त्यामुळं जरा जाळीच ठेवून थंड होऊन द्यायचं. साखर आंबा तसाच रात्रभर ठेवायचा पातेल्यात झाकून आणि दुसऱ्या दिवशी पूर्ण थंड झाल्यावर काचेच्या पॅकबंद भरणीतनं भरून ठेवायचा. ओला चमचा अजिबात घालायचा नाही त्याच्यात. काढताना कोरड्या चमच्यानेच साखर आंबा काढायचा, नाहीतर मग खराब होईल ओला चमचा तुम्ही घातला तर. अशा पद्धतीने आपला हा साखर आंबा तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नक्की साखर आंबा ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.